कार्यक्रमाचे अध्यक्ष, तुमचे माझे सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार विश्वनाथ अण्णा चाकोते, या मंचावर उपस्थित माझे पितृतुल्य मोतीपोळे काका, आमचे बंधू टाकळीकरजी, सांगलीहून विशेष आलेले बंधू वालेजी आणि या मंचावर, या बसवपीठावर, कारण प्रत्येक जणच अगदी आपल्या फॅमिलीतली जवळची मंडळी आहेत आणि त्यापेक्षाही जवळची समोर जी मंडळी बसली ती जवळची आहेत, त्यामुळं सगळ्यांची नावं न घेता या बसवपीठावर उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनी, समांच्या समोर बसलेले सर्व, आपल्या चेहऱ्यावरचा तुमच्या शांतपणा आणि कणखरपणा, आभाळाएवढं दुःख तुमच्या समोर होतं पण अतिशय शांतपणे कणखरपणे काका बोलत होते. त्यापेक्षाही अधिक कणखरपणा आज मला जाणवला की त्यांचं मूल गेलं तरी ह्या समाजात, आपल्या लिंगायत समाजात त्यांच्यासाठी एक पिता म्हणून, आजोबा म्हणून ते कणखरपणे उभे राहिले आणि आम्हा सर्वांना या मंचावर येण्यास भाग पाडलं, कारण त्यांचा निश्चय हा मोठा होता. आणि मला वाटतं की आदरणीय संग कैलासवासी संगमेश्वर भैयांच्या आत्म्याला याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली असू शकत नाही की ते जरी गेले तरी शेटकार काकांनी तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्तृत्वाने त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. आज आपण शैक्षणिक साहित्य देतोय, खरं म्हणजे याला मदत म्हणणं थोडंसं अवघड वाटतं मला, कारण शिक्षणात फक्त आणि फक्त ती एक प्रेरणा असू शकते, ते एक तुमचं ऊर्जा असू शकते. आणि आज काकांनी सांगितलं की आपल्याला एक कोटीचं टार्गेट आहे. शेटकार काका, मला तुम्हाला सांगायचंय की देवेंद्र भाऊंनी महात्मा बसवेश्वर विकास आर्थिक विकास महामंडळाची जी स्थापना केली, त्यांनी पन्नास कोटीचं बजेट दिले आणि वेगवेगळ्या खासदार गोपछडे साहेबांच्या सोबत वीरशैव जी सन्मान यात्रा निघाली त्याच्यात अनेक ठिकाणी मागणी झाली की ते बजेट एक हजार कोटी करावं. मला वाटतं की आपण व्यक्तिगत आयुष्यातून मदत करण्याला एक लिमिट आहे, त्याला थोडीशी त्याच्यावर मर्यादा येते, पण या मंचावर बसलेला प्रत्येक व्यक्ती, चाकोतेजी असू द्या, मोतीपुळे काका असू द्या, आमचे बंधू टाकळीकरजी असू द्या, आपण सगळ्यांनी, टाकळीकर साहेबांनी सांगितलेला मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की शासनासमोर आणि प्रशासनासमोर आपण नेहमी कन्फ्युजन क्रिएट करतो, तर आधी आपण बंद खोलीत बसून ते संपवूया आणि आदरणीय देवेंद्र भाऊंना आपण हे करण्यास भाग पाडूया की एक हजार कोटीचं बजेट आपल्या आर्थिक विकास महामंडळाला मिळावं, त्याच्यातून आपल्या समाजातल्या, कारण आपण सगळेजण काय झालंय की आपण मदत करतो, आपण सामाजिक जीवनात आपल्या समाजाचा वाटा फार मोठा आहे. आदरणीय मोतीपुळे काकांनी लातूरच्या गौरवशाली इतिहासात लिंगायत समाजातल्या वेगवेगळ्या धुरीण लोकांचं मेन्शन केलं. पण आपण विचार करायला पाहिजे की आज आपण मागे का पडलोय? काका, आपण मागे पडलोय कारण आपला आवाज वीक व्हायला लागलाय. आपण व्यक्तिगत स्ट्रॉंग आहोत, पण एक ग्रुप म्हणून, एक समाज म्हणून, एक संघटन म्हणून आपण वीक व्हायला लागलो. एक काठी असेल तर ती पटकन मोडता येते, पण दहा काठ्या जेव्हा बांधून ठेवलेल्या असतात तर त्या मोडू शकत नाहीत. आणि आज आपल्याला सगळ्यांना एकत्र एक मोळी बांधण्याचं आवश्यक आहे आणि ते काम चाकोते साहेब बखुबीने करतील असा मला विश्वास आहे. आपण पुढे व्हा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण हे करण्यासाठी त्यांचा, मला आता सांगत होते की आदरणीय शरद पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब या सर्वांचा आज कार्यक्रम आहे. अक्कलकोट अक्कलकोटला कार्यक्रम आहे, पण पक्षाचा राजकीय कार्यक्रम असतानाही समाजाच्या कार्यक्रमाला प्राधान्य त्यांनी दिलं. आणि विशेष म्हणजे सन्माननीय शरद पवार साहेबांचा शब्द टाळून आज का आले तर त्यांना समाजाची बांधिलकी ही सर्वप्रथम आहे. आणि मी त्यांना म्हणून मी त्यांना म्हणते की आपण ते नेतृत्व करा, कारण नुसतं शब्दाने नेतृत्व होत नसतं, भाषण करूनही नेतृत्व होत नसतं, नेतृत्व हे आपल्या कार्यातून होत असतं. आणि चाकोते साहेबांचं कार्य हे आम्ही अनेक वर्ष बघतोय. त्यांनी मला मागे वीरशैव सन्मान पुरस्कार सुद्धा मुंबईमध्ये दिला होता आणि माझ्या म्हणजे मला दिला हे महत्वाचं नाही, पण त्यांनी एका चेन्नईच्या सर्व आठवत असेल, चेन्नईमध्ये मोगरा विकणारा सर्वात मोठा व्यापारी जो आहे तो लिंगायत समाजाचा आहे. म्हणजे असे नग, असे हिरे शोधून काढून सर्वांना एकत्र करणं आणि त्यांना बळ देणं, म्हणून मी त्यांनाही विनंती करते की आपण एक प्रॉपर टाकेकर साहेब आपण बसून एक व्यवस्थित एक आपल्याला काय मागण्या आहेत, प्रिसाईज मागण्या ज्या आहेत, कारण देवेंद्र भाऊंचा मूड हा समाजाला पूर्णपणे मदत करण्याचा आहे. त्यांच्या व्यक्तिगत भेटीतून मला जाणवायला लागले की त्यांनाही वाटायला लागले की आपण व्यवस्थित पूर्णपणे करू शकत नाहीये, तर त्यांना मागत असताना आपल्या मागण्या स्पष्ट असाव्यात, प्रिसाईज असाव्यात आणि होणाऱ्या मागण्या आपण मागाव्यात. आपण धर्मासंबंधी पण बोललात तर काय व्हायला लागले की राजकारणात आपण बळी पडतोय आणि महत्वाच्या मागण्यांकडे, महत्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष व्हायला लागले. आपण बघतोय की इतर समाजातून हजार कोटी, दोन हजार कोटी वेगवेगळे बजेट्स आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळते, हॉस्टेल्स झालेले आहेत, युपीएससी एमपीएससी सारख्या वेगवेगळ्या विशेष प्रावीण्य जिथे लागतं त्याच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स मध्ये त्यांना सवलत आणि सूट दिली जाते. तर हे सगळे कधी होऊ शकतं तर शासकीय लेवलवर जेव्हा मोठा निधी उपलब्ध होतो तेव्हाच हे होऊ शकतं. म्हणून या बसवपीठावर बसलेल्या प्रत्येकाला माझी विनंती असेल की आपण सगळ्यांनी आपापल्या परीने एक येऊया, एक होऊ आणि आपण देवेंद्र भाऊंच्याकडे जाऊन त्यांना सांगू की भाऊ हे करा. कारण वीरशैव सन्मान यात्रेचं जे मंगळवेढ्याला समारोप होणार आहे त्या दिवशी प्रयत्न चालू आहेत डॉक्टर गोपछडे यांचा की आदरणीय मोदीजी यावेत किंवा अमित शहाजी यावेत, पण नक्कीच देवेंद्र भाऊ असणार आहेत. तर आपल्याला त्या दिवशी पक्ष वगैरे बाजूला ठेवा, कारण शेवटी पक्ष हा इलेक्शन पुरता आहे, पण समाजाच्या जेव्हा मागण्या आहेत तेव्हा आपण सगळेजण एका आवाजात जाऊन जर आपण त्यांना मागू शकलो की आम्हाला हे हवंय, एकदा मागणी झाल्यावर त्याचा पाठपुरावा आम्ही सगळेजण करू, पण मागणी योग्य आणि मान्य होण्यासारखी मागणी आपण मागूया. टाकळीकर साहेब, आपण बसून त्याचा पत्र तयार करू आणि चाकोते साहेबांना समोर ठेवूया. तुमची राजकीय अडचण करणार नाही, पण फक्त समाजाच्या कामासाठी, कारण आपला आवाज बुलंद आहे आणि आम्ही सगळेजण आपल्या आवाजाच्या सहमत आहोत, म्हणून आपल्याला ही व्यक्तिगत विनंती आहे. कारण सरकार जेव्हा द्यायला तयार असतं, उत्सुक असतं, तर मागणी पण आपली व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर हा एक सगळ्यात महत्वाचा विषय मला वाटतोय. आपण शैक्षणिक मदतीच्या मध्ये इथे लहान मुली मुलं दिसत आहेत मला, तर एक म्हण आहे की जल से पतला क्या है और भूमि से भारी क्या है, तर जल से पतला ज्ञान है आणि पाप भूमी से भारी है. ज्या माणसाला शिक्षण मिळतं त्याचा मला वाटतं आयुष्यातले बरेच अडचणी मिटतात आणि ते जलपेक्षाही पातळ आहे, पण शिक्षण आलं की एक इगो आपल्यामध्ये येतो जो सगळ्यात भारी आहे. तर मला असं म्हणायचंय की तुम्ही शिक्षण घ्या, चांगले सुशिक्षित व्हा, पण त्याबद्दल बरोबर सुसंस्कारित व्हा. सुसंस्कारित म्हणजे आपले व्यक्तिगत लेवलवरचे संस्कार नव्हे, तर आपल्या धर्माप्रतीचे, आपल्या जातीप्रतीचे संस्कार सुद्धा महत्वाचे आहेत आणि त्याचा आपण सर्वांनी चांगला ग्रहण करावं. आपण ही जी तरुण पिढी आहे त्यांना मदत करताय, ही मदत अतिशय अमूल्य असणार आहे, कारण ते मोठी घेऊन कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल, कोणी एमपीएससी होईल, कोणी युपीएससी होईल. त्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझी नम्र विनंती आहे की तुम्हाला ज्यांनी दिलं त्याच्या शतपटीत सहस्त्रपटीत तुम्ही समाजाचं देणं लागता. ही चेन थांबू देऊ नका, कारण ही चेन पुढे अनेक लोकांना मदत होणार आहे. आता वालेभाई यांनी सांगितलं की त्यांच्या वडिलाकडे पैसे नव्हते शिक्षणाकरता आणि ती खंत आहे त्यांच्या मनामध्ये. मग त्यांनी त्याची खंत कशी भरून काढली तर समाजातल्या गरजू लोकांना ते मदत करत राहिले. त्यांनी ती मशाल पुढे चालू ठेवली, तीच मशाल आपणही प्रत्येकाने पुढे चालू ठेवावी ही आपल्याला मी विनंती करेन. चाकोते साहेबांचा विशेष आपण आभार तर मानलेलेच आहेत.
आपण या मंचावरून जात असताना मी एक परत एकदा, म्हणजे रिपिटेशन होईल पण मागणी महत्वाची आहे, कारण हजार कोटी वेगवेगळ्या फक्त लातूरच्या बांधवांसाठी ती मागणी नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या बांधवांसाठी. त्या मागणीसाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. शेटकार काका, त्यांचे सर्व सहकारी आणि इथे उपस्थित सर्वांचे, आम्हाला इथे बोलवलं, त्यांचा यथोचित सत्कार केला. माझ्या समेत माझी कन्या ऍडव्होकेट ऋषिका यांनाही, त्यांचाही हा पहिलाच समाजाचा कार्यक्रम आहे, त्यांनाही आपण आदर सत्कार केला, त्याबद्दल त्यांच्या आणि माझ्या वतीने आपले आभार मानते. इथे जमलेल्या प्रत्येकाला येणाऱ्या दसऱ्याच्या, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि आपली रजा घेते. नमस्कार. जय.